खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणत आहेत बाय. आशाताई कुठे चालली? चहा नाश्ता झाला का आशाताई? आशाताई चहा नाश्ता झाला का? आकाताई म्हणत आहेत श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्ता. अनिल भाऊ आशाताई नमस्कार म्हणत आहेत. अनिल दादा आशाताई, आशाताई अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत. आशाताई नमस्कार म्हणत आहेत. बोला आशाताई. हो झाले सगळे. खूप खूप धन्यवाद. आशाताई तुमची कुठली कमेंट्स वाचली नाही? जवळजवळ सगळ्या मी वाचलेले आहेत कमेंट्स. फक्त थोडा मध्ये एक दोन मिनटं आवाज मी म्यूट केला होता, काम होतं म्हणून आवाज म्यूट केला होता ताई. अनिल दादा पाऊस आहे का तुमच्याकडे? अनिल दादा नमस्ते म्हणत आहेत आशाताई. अनिल दादा तुमच्याकडे पाऊस आहे का? आशाताई म्हणत आहेत ओके. आशाताई पाऊस आहे का तुमच्याकडे? ओके आशाताई मी पण जातो. अनिल दादा म्हणत आहेत मी पण जातो. आशाताई ओके. अनिल दादा पाऊस आहे का तुमच्याकडे? आशाताई पाऊस आहे का? पाऊस नाही दादा. अनिल दादा आमच्याकडे भरपूर पाऊस आहे. पंचगंगा आणि कृष्णा नदीला भरपूर पाणी आलेले आहे, पूर येण्याची शक्यता आहे. चालेल दादा बाय, काम करते. खूप खूप धन्यवाद आशाताई. नाही सध्या हो का? इकडे भरपूर आहे. बाय दादा बाय. चालेल अनिल दादा, माझ्या लाईव्हवरती भेट दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद अनिल दादा. लाईक केलंय दादा. हो आशाताई खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. <coughs> आशाताई म्हणत आहेत काळजी घ्या दादा. हो तुम्ही पण काळजी घ्या, व्हायरल इन्फेक्शन चालू आहे सध्या, सर्वांनीच काळजी घ्या आपापली. खूप खूप धन्यवाद. बाय दादा म्हणत आशाताई. काकाताई खूप खूप धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट्स करत आहात ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. बारावे लाईव्हवर येतो, बाराचे लाईव्हवर येतो दादा, आता जरा गडबड आहे दादा. चालेल अनिल दादा, अनिल दादा चालेल. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. चालेल अनिल दादा या. आता ड्युटीवरती चालला असाल अनिल दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, या. चालेल अनिल दादा, खूप खूप धन्यवाद.
ट्रेन आली आहे. चालेल अनिल दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा. ओके बाय दादा, ओके बाय अनिल दादा, बाय. काळजी घ्या अनिल दादा. ट्रेनमधून सफर करत आहात अनिल दादा, काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताईदादांना. मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.